नमस्कार, सध्याची सर्वात महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, बऱ्याच टक्क्यांनी जे आहे शेतकरी मित्रांना फसव्या बातम्या दिल्या जातात. कापूस बाजारभाव नऊ हजार, दहा हजार, अकरा हजार झाले असं दाखवले जातं. बाजारभाव वाढले असं सुद्धा दाखवलं जातं. मित्रांनो, या बातम्यांपासून सावध राहा. आपण सुद्धा जे आहे चॅनलवर सांगितलं आहे की सावधान, खोट्या बातम्यांपासून सावध राहा. तुम्ही थंबनेलवर बघू शकता. शेतकरी मित्रांनो, सध्या जर बघितलं तर बाजारभाव काय आहे ते बघूया. त्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हॉट्सअपद्वारे पाठवा सुद्धा तुमच्या मित्रांना. सध्या जर बघितलं तर जे वरोरा खांडबामध्ये बघा कमीत कमी सहा हजार दोनशे तर जास्तीत जास्त सहा हजार सातशे रुपये मार्केट आहे. सध्या मागच्या दोन महिन्यापासून कापसाचे बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. वरोरामध्ये कमीत कमी सहा हजार तीनशे तर जास्तीत जास्त सहा हजार सातशे एक्कावन्न रुपये मार्केट आहे. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, खोट्या बातम्यांपासून सावध राहा. कारण सध्या जर बघितलं तर जे खूप कष्टाने कापूस पिकवला जातो. तुम्ही ना तुमच्या विवेकबुद्धीनुसार निर्णय घ्या, तुम्हाला कापूस कधी विकायचा. सध्या तरी बाजारभाव सहा हजार ते सात हजार.